नमस्कार. इंदू सर्वांना घेऊन श्रीकलाच्या घराजवळ आलेली असते. तेव्हा लगेच गोपाळ इंदूला म्हणतो, इंद्रायणी, तू माझ्या बायकोवरती नको नको ते आरोप करतेस. येता जाता फक्त तुला तीच दिसत असते का? तेव्हा गोपाळ बोलतो, बस कर आता इंदू, काय चाललंय तुझं? तेव्हा इंदू बोलते, श्रीकला इथेच आतमध्ये आहे, तिची काय ती तंत्र-मंत्र साधना सुरू आहे. तेव्हा गोपाळ बोलतो, बस करा, माझ्या बायकोवरती कसलेही आरोप करायचे नाहीत. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तुझं बस कर, मला आता हा विषय वाढवायचाच नाही आहे. प्रत्येक वेळेला येता जाता तू नाही नाही ते सांगत असतेस. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी तुला कळतंय ना तू काय बोलतेस ते? इंद्रायणी या शब्दांचा अर्थ तरी समजतो ना? तेव्हा इंदू बोलते, हो समजतो मला अर्थ, म्हणूनच तर तुमच्याशी बोलतीये आणि जरा विचार करूनच बोलतेय, प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी जर काही असं नसेल ना तर तुला भारी पडेल भारी, आणि तेव्हा मात्र तुला पश्चाताप होईल. तेव्हा इंदू बोलते, मला कसलाही पश्चाताप होणार नाही आणि तुम्ही तर काळजी करायची गरजच नाही आहे. तुम्ही फक्त स्वतःचं बघा, माझ्याशी उगाच वाद घालू नका. मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही आतमध्ये जाऊन बघा, श्रीकला आणि कोणतरी म्हातारी आहे जी तंत्रमंत्र साधना करतायत. तेव्हा गोपाळ बोलतो, मी कशाला हिच्या शब्दांवरती विश्वास ठेवला आणि इथं आलो. जर का आलोच नसतो तर बरं झालं असतं, कारण हिची तर उगाचच नको ती बडबड सुरू आहे. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ एवढाच जर का तुझा तुझ्या बायकोवरती विश्वास आहे ना तर आधी जाऊन तरी बघ, नंतर मग माझ्याशी बोल. तेव्हा गोपाळ आणि व्यंकू महाराज एकमेकांकडे बघत असतात. व्यंकू महाराज गोपाळला म्हणतात, काय करायचं आता, तूच ठरव. तेव्हा गोपाळ बोलतो, माझा तर या इंदूच्या बोलण्यावरती अजिबात विश्वास नाही, पण ज्या पद्धतीने ती फक्त आणि फक्त श्रीकलावरतीच अविश्वास दाखवते म्हणून मला हा दरवाजा उघडून पाहायचा आहे. एकतर्फी मी माझ्या बायकोवरती अविश्वास तर दाखवणारच आहे. येता जाता इंद्रायणी तिचीच पाठ धरते, पण एक गोष्ट लक्षात ठेव इंद्रायणी, जर का श्रीकला आतमध्ये नसेल आणि तू म्हणतेस तसं काहीही तिचं चालू नसेल तर मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र तुला श्रीकलाची पाय धरून माफी मागावीच लागेल. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तू नको काळजी करूस, नको त्या गोष्टींचा विचारच कशाला करतोयस, गोपाळ प्लीज शांत हो. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो.
त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, व्यंकू महाराज चला चला लवकर तिकडे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ चल चल लवकरात लवकर. आणि गोपाळ आणि व्यंकू महाराज हळूच दरवाजा उघडतात. आतमध्ये झालेला धूर पाहून व्यंकू महाराज आणि गोपाळच्या मनात खूपच भीती निर्माण होते. तेवढ्यात मात्र तिथे त्या दोघींवरती बसलेल्यांवरती नजर पडते. व्यंकू महाराज म्हणतात, ह्या दोघी कोण आहेत? आणि त्याच वेळेला श्रीकलाचा चेहरा स्पष्ट गोपाळला दिसतो. गोपाळ हादरतो, त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात इंदू त्याला सावरत म्हणते, काय झालं? बायकोचा खरा चेहरा दिसला का? मी इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे हे तुला आत्ता सांगते गोपाळ, कारण तू आहेस ना ते विसरतोस. तुला एक गोष्ट माहिती आहे ना गोपाळ, या घराचं भलंच हेच माझं ध्येय आहे आणि तू मात्र प्रत्येक वेळेला माझ्यावरती आरोप करत आलायस. पण गोपाळ, आता दिसला का बायकोचा खरा चेहरा? तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, हे काय चाललंय? व्यंकू महाराज सुद्धा घाबरलेले असतात. त्यावेळेला इंदू बोलते, मला नाही माहिती, पण ही कसली तरी काळी जादू आहे आणि तीच काळी जादू तिने आपल्या घरावरती केले म्हणून गोपाळ कधी तू भान विसरून एखादी गोष्ट करतोस तर कधी शकुंतला काकींची तब्येत अचानक बिघडते. प्लीज गोपाळ प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, ही श्रीकला दिसते तशी नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, आता तर मी त्या श्रीकलाला सोडणारच नाही आहे, एकेकाची वाटच लावणार. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला इकडे श्रीकला रत्नाला बोलते, रत्ना झालं का? लवकरात लवकर गोष्टी व्हायला पाहिजेत. तेवढ्यात लगेच व्यंकू महाराज बोलतात, कसल्या गोष्टी श्रीकला? बोल ना, कसल्या गोष्टी? मला जर का सांगितलंस तर बरं होईल श्रीकला, माझ्यापासून कोणतीच गोष्ट लपवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला त्या सगळ्यांना बघून घाबरते आणि श्रीकला बोलते, बस आता तर तुमच्या सर्वांसमोर सगळ्याच गोष्टी आल्यात, पण आता मात्र मी काहीही केल्या शांत बसणार नाही. तुम्हाला वाटत असेल की सगळ्यांसमोर सगळ्या गोष्टी आल्यात म्हणून मी आता तुम्हाला घाबरेन, तर नाही, या घराची बर्बादी केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं लाज नाही का वाटत तुला? अगं तुला मुलगी मानलं, आमच्या घरची सून केलं, गोपाळची बायको केली, पण तू मात्र त्याचा विश्वासघात केलास. खरं तर तू सगळ्यांच्याच विश्वासाला तडा दिलास, पण गोपाळच्या विश्वासाला का तडा दिलास? अरे त्यांनी तर तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं होतं ना, तरीसुद्धा तू असं का वागलीस? मला उत्तर दे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, ह्या गोपाळवरती तर माझं प्रेमच नाही, हा जगला काय किंवा गेला काय मला काही फरक पडत नाही.
तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाचं थोबाड पडतात. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, बस, तुमची हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? आणि श्रीकला व्यंकू महाराजांचा गळा आवळायला धावते. तेवढ्यात मात्र इंदू श्रीकला जवळ येते आणि इंदू श्रीकलाला जोरात ढकलून देत बोलते, श्रीकला गप्प बस, अगं तुझी ही नाटकं बंद कर. आणि काय रत्नामाय, तुम्हीच करता का ह्या तंत्र-मंत्र साधना? खरंच कमाल आहे हा तुमची. तुम्हाला हे असं वागताना लाज नाही का वाटत? तेव्हा लगेच रत्ना बोलते, इंद्रायणी माझ्या वाटेला जाऊ नकोस. आणि ती नजर तिला दाखवत असते. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी विठुरायाची भक्त आहे, विठ्ठलाचा हात माझ्या डोक्यावरती आहे. तुझ्या या डोळ्यात पाहून माझ्यावरती या तंत्रेचा काहीच उपयोग होणार नाही. तुझी ही काळी जादू आहे ना ती दुसऱ्या कोणावरती तरी कर, पण दिग्रसकर कुटुंबाच्या वाटेला जाऊ नको श्रीकला. दिग्रसकर कुटुंबाने तुझी काय वाट लावली आहे की तू त्यांना उद्ध्वस्त करणार आहेस? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विश्वासच मला अजिबात वाढवायचा नाही आहे. आणि खरं सांगू का, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी आता तुमच्या कोणत्याच प्रश्नांना उत्तरं द्यायला बांधील नाही आहे. तेव्हा मात्र गोपाळ पुढे होतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, पण मला तर उत्तरं द्यावीच लागतील ना, कारण मी तर शांत बसणारच नाही. आता मात्र सगळं काही संपल्यातच जमा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, माझ्यावरती दादागिरी करायची नाही. गोपाळ आता गोष्टीच बंद कर आणि इथून निघून जा. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला विश्वासघातकी निघालीस तू. या इंद्रायणीवरती नको नको ते आरोप केले, मी तिला घालून पाडून बोललो. खरं सांगायचं तर तिच्यावरती विश्वास ठेवला होता, पण आता मात्र मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, गोपाळ अरे माझ्यावरच्या विश्वासाचं सोड रे, मला काही एक फरक पडत नाही. फरक पडतो मला ते हिच्या वागण्याचा. कारण गोपाळ, तू जरी मला तुझी मैत्रीण मानत नसलास ना तरीसुद्धा मी तुला माझा मित्र मानते आणि माझ्या बालपणीच्या मित्राला असा त्रास भोगणं मला पटत नाही. ही श्रीकला विश्वासघातकी आहे, तुझी बायको बनण्याच्या तर अजिबात लायकीची नाही, तरीसुद्धा तुला तिचीच काळजी वाटते का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस आता मला तर हा विषयच वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते व्हायचं. तेव्हा मात्र श्रीकला चिडलेली असते.
तर इकडे व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, श्रीकला दिग्रसकरांच्या घरात पाऊल ठेवायचं नाही या. तेव्हा श्रीकला अगदी चेटकिणीसारखी हसायला लागते. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, हे काय चाललंय तुझं? तेव्हा श्रीकला बोलते, दिग्रसकरांच्या घरात पाऊल ठेवायचं नाही हे सांगणारे तुम्ही कोण? त्या घरची सून आहे मी, म्हटल्यावरती मी त्या घरात हक्काने येणार आणि तुम्ही नाही मला अडवू शकत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तुझी ही नाटकं बंद कर, कारण तुझ्या या नाटकांचा त्रास होतोय. श्रीकला जरा विचार करून वाग आणि मला तर अजिबात या गोष्टीची काहीच वाटत नाही. त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला घरात पाऊल ठेवायचं नाही आधीच सांगतो. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी माफ कर मला, इंद्रायणी चुकलं माझं, तुझ्यावरती अविश्वास दाखवला. तू तर या मुलीचा प्रत्येक वेळेला खरा चेहरा समोर आणण्याचा प्रयत्न करत होतीस, पण आता मात्र सगळं काही समजून चुकलं. ही मुलगी काय लायकीची आहे ते मला कळलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला हात जोडून माफी मागायची काही एक गरज नाही, तुम्ही फक्त या मुलीचा बंदोबस्त करा, कारण ही मुलगी जर का आपल्या घरात आली तर मात्र आपलं घर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू तुला काय वाटतं, या मुलीला मी आता आपल्या घरात येऊ देईन? हिने कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा ही मुलगी या घरात येणार नाही. त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला पण मला एक गोष्ट कळतच नाही, तू असं का वागतेस? श्रीकला अगं जरा विचार कर, तुझा दिग्रसकर कुटुंबावर एवढा राग का आहे? अगं अशा काय गोष्टी घडल्यात की तू हे सर्व करतेस? कारण तुझ्याकडे काही पर्याय असल्याशिवाय तू असं वागणार नाहीस. तेव्हा श्रीकला बोलते, या दिग्रसकर कुटुंबामुळे माझं बालपण हरवलं, माझ्या वडिलांपासून मला लांब राहावं लागलं, तेही कायमचं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज गोष्टी तुम्ही समजून घ्या, जे आपल्याला हिने तिचे वडील म्हणून दाखवले ना ते हिचे वडीलच नाही. व्यंकू महाराज हेच शोधण्यासाठी मी तिकडे गेले होते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला हे सर्व आहे? त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, हो हेच खरं आहे, आणि आता खरं सांगू का, ते माझे वडील नाहीच, मी तुमच्यासमोर दुसराच एक व्यक्ती माझे वडील म्हणून आणले. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना धक्काच बसतो, त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाही आहे, हा विषय एकाएकी बंद करा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, का? आता ऐका ना, मी हे सर्व का केलं ते, मी काही मुद्दामून केलं नाही, माझ्याकडे पर्याय नव्हता म्हणून केलं. माझा काही तुमच्यावरती राग नव्हता, पण तुम्ही जर का माझ्या वडिलांशी तसं वागला नसतात ना तर कदाचित आज मी सुद्धा सुखाने वावरले असते. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला शांत हो. तेव्हा श्रीकला बोलते, रत्ना थांब, आज मात्र मी शांत होणार नाही, आज मात्र सर्व गोष्टी यांच्यासमोर येऊ देत. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तुझे वडील कोण आहेत? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हिचे वडील कोणी असू दे तरी मला फरक नाही पडत, पण एक गोष्ट मात्र नक्की, हिचे वडील जे कोणी आहेत त्यांना आपण नक्की ओळखतो. त्यावेळेला इंदू बोलते, मला सुद्धा तसंच वाटतंय. श्रीकला काय झालंय तुझ्या वडिलांच्या बाबतीत आणि काय केलंय दिग्रसकर कुटुंबानी? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला पण अशा कोणत्याच गोष्टी मला अजिबात माहिती नाहीत, तू काय बोलतेस ते कळतंय का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे. त्यावेळेला श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इंदू बोलते, अगं हिंमत असेल तर सांग ना, काय झालंय तुझ्या वडिलांच्या बाबतीत, मला सुद्धा ऐकायचं आहे. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, ऐकायचं आहे? माझ्या वडिलांना इंदू तुझ्यामुळे आज ह्या सर्व गोष्टी सहन कराव्या लागतायत. आता मात्र मी तुला कधीच सोडणार नाही इंद्रायणी, इंद्रायणी मी तुझी वाट लावणारच. तेव्हा इंदू बोलते, पुऱ्या येता जाता वाट लावणार वाट लावणार असं बोलू नकोस, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल, काय झालंय तुझ्या वडिलांना, मला खरंच माहिती नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पोपटराव आठवतायत का? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, पोपटराव कोण पोपटराव? आम्ही कोणत्याच पोपटरावांना ओळखत नाही आणि प्लीज आता हा विषय बंद करा, कारण हा विषय अजिबात वाढवू नका. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज पोपटराव अहो भूत आठवतंय का ते? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तू पोपटरावची मुलगी आहेस, म्हणजे तू खोटं बोलून आमच्या घरात शिरलीस, अगं लाज कशी वाटली नाही तुला? त्यावेळेला श्रीकला म्हणते, अजिबात लाज वाटली नाही मला, आणि मला तर या विषयावर वाद घालायचाच नाही आहे, प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, आता तुम्ही सर्वांनी बस करा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तुझ्या वडिलांच्या बाबतीत जे काही घडलं त्याला सर्वस्वी ते जबाबदार होते, आम्ही नाही. श्रीकला उगाचच आमच्यावरती कसलेही आरोप करू नकोस, हवं तर तुझ्या वडिलांची नीट चौकशी कर, गावात सुद्धा पोलीस स्टेशन आहे, तिथे जाऊन विचार ना नक्की काय झालं होतं ते त्यावेळेला.
तेव्हा श्रीकला बोलते, तुम्ही कितीही काही सांगितलं तरीसुद्धा मी आता तुमच्या बोलण्यावरती विश्वास नाही ठेवणार. तेव्हा इंदू बोलते, मग एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे दिग्रजकरांच्या वाटेला जायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता गोपाळचा निर्णय काय असेल? तो श्रीकलासोबत पुन्हा एकदा नव्याने संसाराला सुरुवात करेल की श्रीकलाला कायमचं घरातून हकलून देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.